सकाळ, तर स्वागत आहे तुमचं आमच्या Marathi आगरी Vlogsमध्ये. तर यांना सुट्टी येते ना, तर अजून आंघोलीचा पत्ता नाही बघा. खाऊन पिऊन झाले पार ब्रश करून.
का Vlog मध्ये दाखवते?
परीक्षाला त्याचा काही भानच नाही म्हणजे.
तुला भान नाही का?
इकडे दे लायटर, इकडे दे.
तू अभ्यासच घेतला नाही.
रात्री कोणी घेतला?
पप्पानी.
घेतला ना मग
पप्पानी. माझा नाही घेतला.
जा लवकर आंघोळ कर जा. उद्या पाडवा आहे, तर आमच्या इथे तयारी चालली पाडव्याची. मंदिर वगैरे साफ करून झाले, पूजा करून झाले.
उद्या पाडवा आहे.
हो मग म्हणून तर सांगते पटापट आवर ना, घर साफ करायचंय जरा.
उद्या आहे पाडवा.
तर आम्हाला फुलं पार्सल आले. ते यांचा मित्र बघा मागच्या वेळेस मागच्या Vlogमध्ये होता तो, तर त्यांनी आता फुलं पाठवून दिले. तुम्हाला दाखवते काय काय दिले बघा. हे भांडूपवरून एवढी फुलं आलेत आम्हाला पार्सल. त्यांचं फुलांचं दुकान आहे, दुकान त्यांचं फुलांचं दुकान. ते एवढी सारी फुलं पाठवले बघा. हे हार आहे, हे सगळं पाठवले. कडुलिंबाची पानं,
बाबा,
आंब्याच्या डाळ्या पण पाठवल्यात बघ ना त्यांनी, रवी मामाने.
मी नाही खाणार बाबा.
Thank you so much. Thank you आम्हाला एवढी फुलं पाठवल्याबद्दल. मला thank you बोल.
काय तू?
हे तोंड का लपवते? तर चला आता पटापट आवरते, जेवण वगैरे बनवायचं अजून.
पारोशी आंघोळ कर.
कोण कोण बघून बोलेल का मी आंघोळ नाही केली माकड्या?
तू. मला लगेच समजते मी आंघोळ केलंय आता.
हो मग हे बघ आदिवाशा. तर पटापट आता आवरायचंय, बघू बाजारात जायचंय, कसं जमतंय तसं.
मला पीटीचा ड्रेस आहे.
नाही पीटीचा ड्रेस आणायला नाही चालेल, रांगोळ्या वगैरे आणायला.
नाही आता एक्झाम.
तर आता दोघे आंघोळ करून बसलेत उपासना करायला.
मनात बोल ना.
अशी पकडायची स्मरणिका ते दाखवते.
अशी ना.
हे बघ अशी, हे बघ हा बोट आहे ना, हा 3 नंबर बोट आहे ना, त्याच्यावर अशी ठेवायची आणि ह्या बोटाने अशी ओढायची,
ओढायची.
अशी बोलायचं एक एक मंत्र.
हे बघ, 3 नंबर बोटावर ठेव अशी. असं कर हात.
असं का?
थांब, हे असं ठेव. असं. 3 नंबर बोट. उलटी कुठं घेते? घे, कर तुझ्या ह्याच्याने कर, नंतर दुबारला लगेच नाही समजणार तुला.
सो गाईज, आम्ही गॅलरी साफ करताना
पाडव्याची तयारी.
पाडव्याचं सण आता.
गुढी उभारूया ना, असंच आहे ना गाणं?
कधी नाही.
हे पाठ फुगलं बाई पाण्याने.
कधी आहे? कधी आहे मम्मी?
उद्या आहे ना, कधी आहे? म्हणजे साफसफाई का करायला लावली?
मला वाटतं तू अशीच करते. पाडव्याचं सण.
घे. क्लीन कर.
इथं आहे पॅन्ट अगं
तू उभी राहा ना, तू उभी राहा. तू बसते असं बसून कोण झाडू मारते का? हा, असं वाकून मारायचं जरा झाडू.
माझं कोण मारू मारते का?
घे.
मैं बुड्ढी हो गई हूँ बेटा.
बुड्ढी झाली. थांब.
मी साफ करताना ही बाई अजून पाणी टाकते.
हे बघ, असं तुला दाखवते ते. हे बघ, असं मारायचं झाडू. हा. असं सगळं पाणी निघते बघ. बाजूला बाजूला काय काढ.
माझ्या अंगावर अख्खा उडवते. पाडव्याचा सण खूप अका नाही कसे वाताशी वाजता ता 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 खिया खिया वाताशी वाजता वेळ मी.
बाजू घे. ते गॅलरीत जातात रूमच्या.
नाही, मी नाही.
नाही मारत काय नाही कामाची पोरं.
काय
काय कामाची नाही पोर.
मी नाही कामात जा. काय करशील तू
हे घे, हे घे, हे ठेव रूममध्ये जा. किचनमध्ये, किचनमध्ये ठेव.
रूम मध्ये?
दुपारपासून व्हिडिओ चालू नाही केला कारण की स्पृहाची आणि मयंकची झालेली भांडणं आणि स्पृहा पडली ते ते डोक्याला जरा लागले तिच्या, तर त्याच्यामुळे शूट नाही केलेलं. आता बघा आमची तयारी काय काय आम्ही केलं आहे. तर थोडीशी भांडी काढलेत घासायला मी. तांब्या वगैरे उद्या लागेल ना, निरंजन, समई ते सगळं काढलं आहे. ते आता पहिले घासून घेते.
भांडी घासून झालेत आता. आता स्पृहाला विचारते. स्पृहा, हो इकडे.
काय?
कोणी मारलं तुला?
मला काय माहित.
मगाशी कोणी मारलं दुपारी?
बाबा.
कशावरून? खेळता खेळता तो टाकत होता बर्फ अंगावर तिच्या, अशीच पडली मागे.
स्ट्रॉबेरी.
भरपूर रडली स्पृहा. ट्युशनला पण नाही पाठवलं तिला, कारण भीती वाटते डोक्याला लागले. आता दुखते का?
नाही.
नाही ना? नक्की ना?
म्हणजे दाबल्यावर.
तर तिला तर न्यायला लागेल दवाखान्यात. तर भांडे माझे घासून झालेत, कलश वगैरे मस्त चमकतायत. तर रांगोळी आता अर्धेच काढले, कारण 2 वाजून गेलेत. बाकीचे राहिलेले उद्या काढेन. उद्या.